काश्मीर येथे शहीद झालेले जवान सचिन यादव वनंजे यांचे पार्थिव देगलूर येथे आज रात्री 2 ते 3च्या दरम्यान त्यांच्या राहत्या घरी पोहोचणार आहे व त्यांची अंत्ययात्रा उद्या सकाळी ठीक 8:30 वाजता त्यांच्या राहत्या घरून निघणार आहे. अंत्यविधी शहीद जवान सचिन यांच्या राहत्या घरापासून ते शहराच्या प्रमुख मार्गाने ही अंत्ययात्रा निघणार आहे व नगर परिषदेच्या बाजूस मोकळ्या जागेत त्यांचा अंत्यविधी होणार आहे, असे प्रशासनाकडून सांगण्यात आले. पाहूया. सर, कुठपर्यंत तयारी झाली, काय सांगाल?
शहीद जवान सचिन यादव वनंजे यांच्या उद्या अंत्यसंस्कारासाठी या ठिकाणी तहसीलदार भरत सूर्यवंशी आणि पोलीस निरीक्षक मुंडे साहेब यांच्या उपस्थितीत या ज्या ठिकाणी उद्या अंत्यसंस्कार होणार आहेत त्याची एक पूर्वतयारीचा आढावा म्हणून या ठिकाणी आम्ही उपस्थित होतो. प्राथमिक माहितीनुसार जे काही प्रेत आहे, बॉडी पहाटेच्या 2 ते 3 वाजेपर्यंत घराकडे येईल असा एक प्राथमिक अंदाज आहे. त्यानंतर सकाळी 8:30 वाजता या ठिकाणी जी काही शोक त्यांच्या अंत्ययात्रा आहे त्या ठिकाणी सुरू होईल आणि टेंटेटिव्ह 10 ते 11मध्ये आपल्याला या ठिकाणी अंत्यसंस्कार करायचा आहे, असे एक प्राथमिक नियोजन आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी तयारीचा आढावा घेतला असता बऱ्यापैकी सर्व गोष्टी पूर्ण झालेल्या आहेत आणि बाकी पार्किंगची सोय पण या ठिकाणी पोलीस व्यवस्थेमार्फत जे काही स्वयंसेवक पण आहेत त्यांच्यामार्फत या ठिकाणी केली जाणार आहे.
सर, अजून प्रशासनातले अधिकारी कोण कोण इथं उपस्थित राहणार आहेत, याबद्दल काही माहिती आली का? पालकमंत्री वगैरे?
अशी काही एक्झॅक्ट माहिती नाही, पण जशी जशी आपल्याला माहिती कळेल त्या पद्धतीने या ठिकाणी व्यवस्था केली जाईल.
काश्मीर येथे शहीद सचिन वनंजे यांचं दुःखद निधन 6 मे रोजी झालं होतं आणि त्यांच्या अंत्यविधी उद्या होणार आहे, ज्यासाठी या ठिकाणी जय्यत तयारी प्रशासनाकडून करण्यात आलेली आहे. त्यांचा या ठिकाणी पार्थिव या ठिकाणी त्यांना ठेवण्यात येणार आहे आणि या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी शहीद सचिन यादवराव वनंजे यांचं पार्थिव या ठिकाणी आणण्यात येणार आहे आणि प्रशासनाकडून सगळी तयारी झाली असं आत्ताच प्रशासनाचे अधिकारी सांगितलेले आहेत. आणि 12 ते 1च्या दरम्यान हैदराबादहून या ठिकाणी बॉडी येणार आहे असं सांगितलं जात आहे आणि सकाळी 8:30च्या नंतर त्यांचं पार्थिवची जी काही यात्रा आहे मुख्य मार्गाने देगलूरमधून काढण्यात येणार आहे आणि 10 ते 11च्या दरम्यान त्यांना या ठिकाणी या पार्थिवला त्यांना अग्नी देण्यात येणार आहे असं प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. आणि त्यांना हे मानवंदना देण्यासाठी हजारो जे काही नागरिक आहे या ठिकाणी उद्या मानवंदना देण्यासाठी या ठिकाणी येणार आहेत. त्यासाठी प्रशासनाकडून जय्यत तयारी करण्यात येत आहे. उद्या सकाळी किती वाजता यांच्या अंत्यविधी यात्रा सुरू होणार आहे हे मात्र बघावं लागणार आहे. REPUBLICAN voice24 news.